सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं मोलकरणीनं केलेली घरफोडी अवघ्या तीन तासात उघडकीस आणत नऊ लाख रुपये हस्तगत केले.
स्टील आणि सिमेंटचे व्यापारी रमीज सलीम साबुनगर, वय अडतीस, राहणार सिद्धेश्वर पेठ, जिल्हा परिषद दरगाहसमोर, सोलापूर, हे दिनांक चोवीस एप्रिल रोजी आपल्या घराला कुलूप लावून लोणावळा इथं त्यांच्या नातेवाईकांकडे गेले होते. सव्वीस एप्रिल रोजी त्यांच्या बंद घरातून धूर येऊ लागल्यानं शेजारी राहणाऱ्या लोकांनी रमीज साबुनगर यांना फोनद्वारे माहिती दिली. त्यानंतर रमीज यांचे वडील सलीम साबुनगर यांनी घरी भेट देऊन पाहणी केली असता घराच्या मुख्य दरवाजाचं तसंच कंपाऊंडचं कुलूप तसंच होतं. दोन्ही दरवाजे व्यवस्थित बंद होते. मात्र कुलूप काढून घरात प्रवेश केल्यानंतर लोखंडी अलमारीच्या हँडलला लावलेली प्लॅस्टिक कॅरीबॅग आणि त्यातील कागदपत्र जळाल्याचं दिसून आलं. त्यानंतर रमीज साबुनगर हे सव्वीस एप्रिल रोजी रात्री बाराच्या सुमारास घरी परतले. त्यावेळी त्यांच्या लक्षात आलं की लोखंडी अलमारीमध्ये ठेवलेले नऊ लाख रुपये तिथं नाहीत. कोणीतरी बनावट चावीचा वापर करून त्यांच्या घरातील नऊ लाख रुपयांची चोरी केल्याची त्यांची खात्री झाली. त्यानुसार त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार एकोणतीस एप्रिल रोजी फौजदार चौडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं घटनास्थळाच्या आजूबाजूच्या सुमारे एक किलोमीटर परिसरातील सी सी टी व्ही फुटेजची पाहणी करून तांत्रिक विश्लेषण केलं. त्यानुसार रमीज साबुनगर यांच्या घरात काम करणारी मोलकरणी फराना फारुख शेख हिला ताब्यात घेऊन तिची सखोल चौकशी केली असता तिनं गुन्हा केल्याचं कबूल केलं आणि रेल्वे लाईन्स, लोणावत चाळ, मच्छी मार्केटसमोर, फॉरेस्ट, सोलापूर येथील राहत्या घरातून तिनं नऊ लाख रुपयांची रक्कम काढून दिली. ती रक्कम जप्त करून हा गुन्हा तीन तासात उघडकीस आणला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख, पोलीस अंमलदार बापू साठे, वसीम शेख, सुभाष मुंडे, सैपन सय्यद, महिला अंमलदार निलोफर तांबोळी, सुमित्रा बारबोले, ज्योती लंगोटे, चालक पोलीस अंमलदार सतीश काटे, सायबर शाखेकडील पोलीस अंमलदार प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड यांनी बजावली.